करुणा आंबरे यांच्या पुढाकारातून दाळे गल्लीत विकासाची गंगा, प्रभाग दोन मध्ये पुन्हा करुणाचा डंका. पंढरपूर प्रतिनिधी. राज्यात निवडणुकीची चाहूल लागताच पंढरपूर शहरात विकास कामांना वेग आला आहे. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर अनेक मंजूर प्रकल्पांना गती मिळत असताना प्रभाग क्रमांक दोन मधील दाळे गल्ली परिसरात नगरसेविका करुणा निलेश आंबरे यांच्या पुढाकारातून अंतर्गत रस्त्यांच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ झाला. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. विकासाची नवी पायरी, रस्ते, आरोग्य, स्वच्छता यावर भर. नगरसेविका करुणा आंबरे यांनी मागील पाच वर्षात प्रभागात अनेक मूलभूत सोयीसुविधांचा पाया रचला आहे. पिण्याचे पाईपलाईन, अंतर्गत रस्ते, डांबरीकरण, खडीकरण, स्वच्छता आणि आरोग्य सुधारणा या कामांना प्राधान्य देत त्यांनी नागरिकांच्या समस्या प्रत्यक्षात सोडवण्यावर भर दिला आहे. तसेच कोरोना काळात लिंगायत स्मशानभूमीत वृक्षारोपण व मूलभूत सोयीसुविधांची उभारणी करण्यात आली. या कामामुळे परिसर अधिक स्वच्छ, हरित आणि सुसज्ज झाला आहे. महिला सक्षमीकरणाचे केंद्र, हळदी कुंकू आणि सांस्कृतिक उपक्रम. करुणा आंबरे यांनी केवळ विकास कामांपुरती मर्यादा न ठेवता महिलांच्या सक्षमीकरणासाठीही विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांच्या पुढाकारातून दरवर्षी भव्य हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमात खेळ पैठणीसारखे उपक्रम, सांस्कृतिक आणि मनोरंजनाचे कार्यक्रम तसेच महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणाऱ्या स्पर्धा घेतल्या जातात. या माध्यमातून शेकडो महिलांना एकत्र येऊन सामाजिक संवाद साधण्याची आणि आत्मविश्वास वाढवण्याची संधी मिळते. शिवबसव जयंती आणि शिवबसव पुरस्कार, समाजातील आदर्श व्यक्तींचा गौरव. दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या शिवबसव जयंतीच्या निमित्ताने नगरसेविका आंबरे यांच्या पुढाकारातून विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. याच दिवशी प्रभागातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नागरिकांना शिवबसव पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. या पुरस्काराद्वारे खेळाडू, स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते, व्यावसायिक, महिला वर्गातील कार्यकर्त्या आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर यांचा सन्मान केला जातो. या उपक्रमामुळे समाजासमोर प्रेरणादायी व्यक्तिमत्वे उभी राहतात आणि नव्या पिढीला कार्याची प्रेरणा मिळते. आमदारांचे मार्गदर्शन आणि जनतेचा पाठिंबा. या डांबरीकरणाच्या कामासाठी आमदार समाधानदादा आवताडे आणि माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांचे मार्गदर्शन लाभले असून त्यांच्या माध्यमातून हे काम मंजूर झाले. या शुभारंभ प्रसंगी माजी नगरसेविका करुणा निलेश आंबरे, समाजसेवक निलेश आंबरे, आशिष तांबोळी, लिगाडे सर, बंडू शेठ लिगाडे, अजितभाई तांबोळी, युवराज भोसले, दत्ता शिंगणे, विवेक भिंगे, अक्षय आंबरे, समर्थ आंबरे, महादेव धोत्रे, कबीर तांबोळी आदी मान्यवर उपस्थित होते. जनतेचा विश्वास, विकासाची नवी दिशा. स्थानिक नागरिकांनी सांगितले की करुणाताईंच्या प्रयत्नामुळे आमच्या भागात खऱ्या अर्थाने विकासाची नवी दिशा मिळाली आहे. त्यांनी महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी आणि तरुणांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांचा ठाम विश्वास आहे की विकास आणि संस्कृतीचा संगम साधणारे हे नेतृत्व आगामी काळातही जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहील. विकास कामांसोबत सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती हेच आमचे ध्येय आहे, असे नगरसेविका करुणा निलेश आंबरे यांनी सांगितले. दाळे गल्लीसह संपूर्ण प्रभाग क्रमांक दोन मध्ये विकासाची गती वाढेल, असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे.